नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आता आपण बघतो की हवामानामध्ये काही बदल होत आहेत. बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात बाष्प तयार झालंय आणि केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक या दक्षिणी राज्यांमध्ये सुद्धा पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. आणि मी तेच सांगतोय की जूनचा शेवटचा आठवडा हा हवामान बदलाचा असतो आणि मान्सून या ठिकाणी सेट होत असतो. त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण बनून जो खंड तयार झाला आहे तो अल्पकालिक म्हणजेच कमी कालावधीचा राहील आणि पुन्हा एकदा चांगलं पावसाळी वातावरण तयार होईल. मान्सून ट्रप जशी पुढे सरकते तसा पावसाचं प्रमाण मागे कमी होत असतं आणि त्याप्रमाणे आता मान्सून ट्रप उत्तर भारतात पोहोचलेली असल्यामुळे यदा कदाचित हा तो कालावधी आहे आणि त्यामुळे थोडं पावसाळी वातावरण कमी झालेलं असण्याची शक्यता आहे. तर आता बदलत्या हवामानानुसार नक्कीच आपल्याला हवामानात बदल दिसतील. आज मान्सूनने मोठी प्रगती केली आहे. जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश या सर्व राज्यांमध्ये मान्सून पोहोचला आहे. आता केवळ दिल्ली, पंजाब, हरियाणा आणि पश्चिमी राजस्थान एवढेच भाग आता शिल्लक आहेत आणि अवघ्या 2-3 दिवसामध्ये हे देखील कव्हर होतील असा अंदाज आहे. आपल्याला या ठिकाणी दिसते की मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस हा केरळ, तामिळनाडू आणि दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेशमध्ये सुरू झाला आहे, जो काल या ठिकाणी खंडाचा भाग दाखवला जात होता. त्याचबरोबर आपण बघतो की पूर्व भारतामध्ये, उत्तर भारतामध्ये आणि मध्य भारतामध्ये देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होते. आता आपण काल ज्या मध्य प्रदेशमध्ये पावसाळी वातावरण मेघगर्जनेशिवाय दाखवत होतो त्या ठिकाणी आज मात्र उघडीप आहे. तर याचाच अर्थ हवामान हे सारखं बदलणारी गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या आपल्याला कुठेही मेघगर्जना किंवा कुठेही पावसाळी परिस्थिती दिसत नाही आहे. तर याचा अर्थ या ठिकाणी पावसाळी खंड सक्रिय आहे. मात्र या हवामानात देखील बदल होणार आहे, कारण जूनचा शेवटचा आठवडा हा मान्सून सक्रिय होण्याचा, सेट होण्याचा कालावधी आहे आणि या कालावधीत हवामान बदल होत असतो. मॉडेल जरी आपल्याला सध्या पावसाचा खंड दाखवत असले तरी हेच मॉडेल आता पुढे पुढे बदलता अंदाज देखील देतील आणि ती आपण आशा करूयात. सध्या 23 तारखेला दक्षिण भारतात पावसाळी खंड दाखवला आहे, परंतु आज आपण केरळ, तामिळनाडूमध्ये पाऊस पडताना बघतो आहोत. हा पावसाळी खंड JFS मॉडेलने 24लाही दाखवला.
26 तारखेला थोडं पूर्व विदर्भ, उत्तर विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे. विदर्भात 27 तारखेला खूप मोठी पावसाळी परिस्थिती तयार होईल. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं देखील पावसाळी वातावरण तयार होण्याचे संकेत आहेत. महाराष्ट्रात 28 तारखेला मॉडेलने सर्वदूर पावसाळी अंदाज दिला आहे. मी आपल्याला यापूर्वी सांगितलंय की हवामान बदल ही एक वैशिष्ट्य आहे शेवटच्या आठवड्याचं. 29 तारखेलाही मॉडेलने महाराष्ट्रात भरपूर पाऊस दाखवलेला आहे सर्वदूर. हा पाऊस 30 तारखेला पुन्हा थोडा कमी होणार आहे. 1 तारखेला उघडीप आहे आणि 2 तारखेला उघडीप आहे, परंतु 2 तारखेला एक नवीन कमी दाब बंगालच्या उपसागरात सुरू होतोय. तर एक लक्षात ठेवा, उघडीप ही आपल्याला हवीच आहे पिकांसाठी, पेरणीसाठी, वापशासाठी, परंतु एक चांगला पाऊस आपल्याला 27-28ला या मॉडेलने दाखवायला सुरुवात केली आहे. ECMWF मॉडेलनुसार महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि पूर्व विदर्भात, कोकणात उद्या देखील पावसाची शक्यता आहे. 24 तारखेला ECMWF मॉडेलने मात्र महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाचा अंदाज दिलाय. 25 तारखेलाही उत्तर महाराष्ट्रात म्हणजे जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. कोकणात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. 27लाही पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे. 28ला या मॉडेलने जरी पावसाळी वातावरण दाखवलं नसलं तरी दोन्ही समुद्रात हवामानात मोठे बदल मात्र दाखवायला सुरुवात केली आहे. 29ला आपण भारतात पावसाचं प्रमाण वाढताना बघतो. 30 तारखेला महाराष्ट्रात विरळ पाऊस या मॉडेलने दाखवला आहे. 3 जुलैला देखील तीव्र कमी दाबाची महाराष्ट्रात शक्यता आहे, मुसळधार पावसाचा अंदाज आहे. 4 जुलैला हे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पूर्व विदर्भ, कोकण मुसळधार पाऊस होणार आहे. मराठवाड्यात मुसळधार पाऊस. 5 तारखेलाही पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेला आणि कोकणात मुसळधार पाऊस असणार आहे. म्हणजे मी तेच सांगायचा प्रयत्न करतोय की हवामान बदलणार आहे, फक्त आपल्याला थोडा पेशन्स किंवा संयम ठेवण्याची गरज आहे. आपण या ठिकाणी या मॉडेलमध्ये जर निरीक्षण फक्त केलं की बाबा काय पावसाची परिस्थिती आहे सध्या करंट सिच्युएशनमध्ये, तर अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आणि बंगालच्या उपसागरामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला बघायला मिळतंय. आणि हे पावसाळी क्षेत्र जवळपास बंगालच्या उपसागराच्या खूप मध्ये आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर दक्षिण भारतात आपल्याला खंड दाखवला जातोय, परंतु इथे दक्षिण भारतात क्षेत्र आता सध्या आहे. त्यानंतर आपण छत्तीसगड, झारखंड या भागामध्ये स्वतंत्र पावसाळी क्षेत्र बघतो, ज्या ठिकाणी कमी दाब असल्याचं दाखवलं जात आहे. आणि त्याच वेळेस आपण राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरातच्या काही भागात मोठं पावसाळी क्षेत्र बघतो आहोत. तर ही वेगवेगळे पावसाळी क्षेत्र सध्या सक्रिय आहेत आणि याच पावसाळी क्षेत्रांमध्ये आणखी ताकद निर्माण होऊन वातावरण बदलणार आहे.
बघा, ECMWF मॉडेलचा अंदाज बदलला. मी सातत्याने हे सांगायचा प्रयत्न करतोय की हवामान बदलणार आहे, हवामान बदलणार आहे. आपण या ठिकाणी बघतो की ज्या ठिकाणी आपल्याला पावसाचा खंड दाखवला जात होता त्याच भागामध्ये आपण पुन्हा मोठं पावसाळी वातावरण बघायला लागलो आहोत. आणि या ठिकाणी कोकणात तर पाऊस दाखवलाच जातोय, मग आता भाग तरी किती शिल्लक राहिला? त्यामुळे हा तर पर्जन्य छायेचा प्रदेश आहे. म्हणजे थोडक्यामध्ये हवामान बदलणार आहे, थोडे संयम ठेवायची गरज आहे. आपण बघतो उद्या देखील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये पाऊस होणार आहे. आपण बघतो विदर्भ, उत्तर मराठवाडा, कोकण पावसाळी वातावरण उद्या देखील आहे. 24 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण, त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही आहे. 25ला देखील महाराष्ट्राच्या काही भागात मान्सून सरी होतील. पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात 26लाही पाऊस असणार आहे. कोकणात पाऊस सक्रिय राहणार आहे. 27ला सकाळीच विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भ, कोकण 28लाही पाऊस आहे. 30 तारखेला मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण जोरदार पाऊस राहणार आहे. 1 तारखेला देखील मान्सून सरींचा प्रभाव महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता आहे. 2 तारखेला महाराष्ट्रात मोठे पाऊस होऊ शकतात असा पहिला अंदाज ECMWF मॉडेलने दिला आहे. हे मोठे पावसाळी वातावरण 3 तारखेलाही महाराष्ट्रासहित भारताच्या अनेक भागात तयार होईल. 4 तारखेलाही महाराष्ट्रात खास करून संपूर्ण विदर्भ आणि कोकणात मुसळधार पाऊस असण्याची शक्यता आहे. 5 तारखेलाही मान्सून सरी हलक्या स्वरूपात सक्रिय राहणार आहेत. मी शेतकऱ्यांना सातत्याने हे सांगायचा प्रयत्न करतोय की हा जूनचा शेवटचा आठवडा आणि जुलैचा पहिला आठवडा हा मान्सून सेट होण्यासाठीचा असतो आणि या काळात पावसाचा खंड पडत नाही. हा मुख्य पावसाचा गर्भ आहे आणि त्यामुळे या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रात कमी दाब येऊन किंवा मान्सून सक्रिय होऊन पाऊस पडणार आहे. त्यामुळे जरी काही भाग सुटलेले असले तरी आपल्याला वातावरण बदलाचा प्रत्येक दिवशी अनुभव येणार आहे. त्यामुळे आपण सकाळचा व्हिडिओ बघा आणि आत्ताचा व्हिडिओ बघा, यामध्ये आपल्याला फरक जाणवेल. त्यामुळे मी सारांश स्वरूपात माझा अंदाज सांगतो. माझं मत या ठिकाणी असं आहे की, आणि मी प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी माझं मत देणार आहे. माझं मत असं आहे की आपल्याला काही मॉडेल 27-28ला कमी दाब दाखवत आहेत, तर जी ECMWF model आपल्याला 2, 3, 4 तारखेला कमी दाब दाखवत आहे. दोन्ही मॉडेलचा जर आपण एकत्रित सारांश काढला तर आपल्याला साधारणपणे एक 4-5 दिवसानंतर महाराष्ट्रात खूप वातावरण बदललेलं दिसणार आहे. आणि ECMWF मॉडेलचा अंदाज हा थोडा महाराष्ट्रासाठी जवळचा असतो. कधी कधी आपल्याला GFS मॉडेलचाही अंदाज यशस्वी ठरतोय. तर एकूणच सारांश सांगायचं तर महाराष्ट्रात पाऊस होण्याची शक्यता ही मोठी आहे. त्यामुळे आत्ता असलेला पावसाचा खंड फार काळ टिकू शकणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार घाबरून जाण्याची गरज नाही. ज्यांच्या पेरण्या झाल्या नाहीत त्यांनी मुबलक पाऊस होईपर्यंत पेरणी करण्याची काही घाई करण्याची गरज नाही आहे. योग्य तो पाऊस आपल्याला वेळेत होणार आहे. आणि ज्यांनी पिकं पेरलेली आहेत त्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही, पिकांपुरता देखील पाऊस होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.